पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त देशभरात 2 ऑक्टोबरपर्यंत विविध सामाजिक उपक्रमांद्वारे सेवा पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. सेवा पंधरवड्याअंतर्गत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज नवी दिल्लीच्या जनतेला १६०० कोटी रुपयांच्या त्यांनी विकास प्रकल्पांची भेट दिली. यावेळी देशभरातल्या 101 आयुष्यमान आरोग्य मंदिरांचं लोकार्पण करण्यात आलं. त्याचबरोबर इतर विविध उपक्रमांची देखील त्यांनी सुरुवात केली. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनीही रक्तदान केलं. राज्यात विविध ठिकाणी नमो नेत्र अभियानाअंतर्गत 1 लाख मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रक्तदान शिबिरं, आरोग्य शिबिरं, मोदी विकास मॅरेथॉन यासारख्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय मंत्री पीयूष गोयल यांनी त्यांच्या उत्तर मुंबई मतदारसंघातील विविध ठिकाणी कार्यक्रमांना उपस्थिती लावली. निरोगी महिला सशक्त कुटुंब मोहिमेअंतर्गत महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिरं, राष्ट्रीय पोषण मास उद्घाटन आणि रक्तदान शिबिर या कार्यक्रमांना गोयल उपस्थित राहिले. महसूल विभागाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवड्याचं उद्घाटन नाशिकमध्ये मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते झालं. पुण्यात ७,५०० विद्यार्थ्यांनी स्वच्छतेची सामूहिक शपथ घेतली. यावेळी माजी मंत्री प्रकाश जावडेकर उपस्थित होते.